36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
विवाहित महिला भक्ती अथर्व गुजराती, वयवर्ष 30, हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या प्रकरणामध्ये तब्बल 8 वर्षानंतर नाशिक गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकानं उल्लेखनीय कामगिरी करत 2 फरार आरोपींना गुजरातमधून अटक केली आहे. दिलीप प्रभाकर माडीवाले यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 3 डिसेंबर 2017 पासून ते 19 मे 2025 पर्यंत मृत महिलेवर पती अथर्व गुजराती, सासरे योगेश गुजराती आणि सासू मथुरा गुजराती यांनी मानसिक आणि शारीरिक त्रास देत सतत पैसे आणण्याचा दबाव टाकण्यात आलेला होता. अखेर या त्रासाला कंटाळून भक्तीनं आत्महत्या केली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये 20 मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल होताच आरोपी फरार झाले होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकानं तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींचा गुजरातमधील नवसारी जिल्ह्यामध्ये शोध लावला. वासंदा येथील वनविकास मंडळाच्या परिसरातून अथर्व गुजरातीला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 21 लाखांचा मुद्देमाल, टोयोटो कार आणि सॅमसंग मोबाईल जप्त करण्यात आलाय. त्यानुसार दुसरा आरोपी योगेश गुजराती याला वासंदा येथील हॉटेल महाराजा आणि गेस्ट हाऊस मधून ताब्यात घेण्यात आलंय. अटक केलेले आरोपी गंगापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या टीमनं केली आहे. या कारवाईमध्ये विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, मलंग गुंजाळ, सुनीता कवडे यांचा मोलाचा सहभाग होता. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.